तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, माननीय बच्चू कडू यांची उपोषण होते. त्या उपोषणामध्ये महसूल मंत्री आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही उपोषण सोडा, आम्ही तुमच्या पूर्ण मागण्या ह्या 2 जुलै या रोजी आपण मीटिंग घेऊ आणि त्यामध्ये सांगू. त्यामधलंच हे एक लेटर आहे, तेच आपण आज बघूया. तर तुम्ही बघू शकता, मंत्री महसूल, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई यामधून हे लेटर आलेलं आहे. महोदय, श्री ओमप्रकाश उर्फ बच्चू बाबाराव कडू, माजी आमदार व माजी राज्यमंत्री, अचलपूर विधानसभा मतदारसंघ यांचा दिनांक 8 जून 2025 रोजीच्या आमरण उपोषण दरम्यान शासनतर्फे दिलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने दिव्यांग कल्याण व दुग्ध विकास विभागाशी संबंधित खालील मागण्याबाबत आपल्या अध्यक्षतेखाली व माझ्या उपस्थितीत दिनांक 2 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता दालन क्रमांक 121, विधान भवन येथे बैठक आयोजित करण्यात कार्यालयाच्या दिनांक 27 जून 2025 रोजीच्या पत्रान्वये कळवण्यात आले होते. तथापि काही अपरिहार्य कारणास्तव सदर बैठक पुढे ढकलण्यात आली असून आता सदर बैठक दिनांक 3 जुलै 2025 म्हणजे आज सायंकाळी 7 वाजता दालन क्रमांक 145, पहिला मजला, विधान भवन, मुंबई येथे आयोजित करण्यात आली आहे. तरी बदललेल्या दिनांक व वेळेनुसार कृपया आपण या बैठकीस विषयाशी संबंधित अधिकाऱ्यासह उपस्थित राहावे अशी माझी आपणास विनंती आहे. दिव्यांग विधवा महिलांसाठी मानधन देण्याबाबत, मेंढपाळासाठी स्वतंत्र धोरण तयार करण्याबाबत, दुधातील भेसळ रोखणे व दुधाच्या बेस्ट रेट निश्चित करण्याबाबत. चंद्रशेखर बावनकुळे यांची साईन पण आहे आणि प्रति बघू शकता, माजी मंत्री, दिव्यांग कल्याण, दूध विकास, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई. म्हणजे त्यांची मित्रांनो आज मीटिंग होणार आहे. त्या मीटिंगमध्ये काय काय होणार आहे, काय नाही होणार आहे, दिव्यांगाबद्दल काय होणार आहे, दूध विकासबद्दल काय होणार आहे आणि मेंढपाळ यांच्यासाठी काय होणार आहे, हे आपण उद्या बघूया. उद्या काय होणार ते सर्व माहिती मी तुम्हाला उद्या सांगणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की उद्या व्हिडिओ येणार आहे 100%. बच्चू भाऊनी काय सांगितलं, काय झालं, त्यामध्ये सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. धन्यवाद.